या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
शहीद झालेले ते अजून जिवंत आहे म्हणून आम्ही हा साजरा करतो. मी मेले तर बी माझे पोरा करतील. आम्ही मानणार आहोत आणि माझी पिढ्याने पिढ्या मानणार आहे. ज्या धर्म मी बघणार माणूस नाही आहे. ते त्यांचा प्रश्न आहे, आमचा प्रश्न आहे. आमची सवारी रविवारी 4.
सोलापूर शहरात सध्या मोहरम सणाच्या स्वरूपावरून जोरदार चर्चा सुरू आहे. हा सण आनंदाचा आहे की शोक व्यक्त करण्याचा, यावरून नागरिकांमध्ये मतमतांतरे पाहायला मिळत आहेत. मोहरम हा इस्लामिक कॅलेंडरमधील पहिला महिना असून मुस्लिम बांधवांसाठी त्याचे विशेष धार्मिक महत्त्व आहे. मात्र सोलापूर शहरात यंदा या सणाच्या स्वरूपावरून चर्चा रंगू लागल्या आहेत. मोहरम कमिटीचे अध्यक्ष मोहोळकर यांनी नुकतेच हा सण आनंदाचा आणि जल्लोषाचा असल्याचे मत व्यक्त केलं होतं. आता RQ social ग्रुपचे अध्यक्ष राजू कुरेशी यांनीही मोहरम हा उत्साहाचा सण असल्याचे म्हटलं आहे. त्यामुळे गल्लोगल्ली चर्चा आणखीनच रंगू लागल्या आहेत. दुसरीकडे काही नागरिकांचे मते आहे की मोहरम हा शोक आणि स्मरणाचा सण आहे, जो हजरत इमाम हुसेन यांच्या बलिदानाशी निगडीत आहे. RQ social ग्रुपचे मोहरम मिरवणूक सोलापूर शहरात आणि परिसरात विशेष प्रसिद्ध आहे. या सवारीमध्ये पाण्याच्या व्यवस्थेसह अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात, ज्यामुळे हजारो नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होतात. RQ group मिरवणुकीचे नेतृत्व अध्यक्ष मंजूर शेख, उपाध्यक्ष नाशिर शेख आणि मुदत कुरेशी यांनी केलं आहे. यंदा या RQ सवारीकडे सर्वांचे लक्ष आहे. मोहरमच्या निमित्ताने सोलापूर शहरात एकीकडे धार्मिक उत्साह आणि सामाजिक उपक्रम रंगत आहे, तर दुसरीकडे या सणाच्या स्वरूपावरून चर्चा सुरू आहे. दरम्यान मित्र हो, मोहरम हा सण आनंदाचा आहे की शोकाचा, यावर तुमचे मत काय आहे? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुमची मते नक्की कळवा. अधिक अपडेटसाठी आमच्याशी जोडलेले राहा.
यात छत्रपती शिवाजी महाराजचा मिरवणूक असू दे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा असू दे, मग गणपती असू दे, देवी असू दे, प्रत्येक मिरवणुकीला हा लावल्या जातात. त्याप्रमाणे आम्ही शासनाचे पुढं जात नाही. जे शासनाचा जे नियम आहे ते नियममध्येच आम्ही राहून आम्ही मिरवणूक साजरा करतो.
असा एक उल्लेख आहे की सर, हा मग आपल्यामध्ये, आपल्या समाजामध्ये काही लोक मानणार आहेत किंवा कोणी काही
ते तसं काय हे नाही आहे. आम्ही मानणार आहोत आणि माझी पिढ्याने पिढ्या मानणार आहे. मी मेले तर बी माझे पोरं करतील, माझे पोरं पोरं करतील.
म्हणजे हा आनंदाचा सण आहे.
तुम्ही जे हे
हा हा हे आज हा सण हा आनंदाचा सण आहे. जे शहीद झाले ते अजून ते जिवंत आहे म्हणून आम्ही साजरा करतो.
हा जो शहीद झालेला आहे सर, कोणाकोणामध्ये भांडण म्हणजे हे युद्ध झालं होतं नेमकं काय सांगा?
ते ते यजीद होते ना, ते यजीदने काय आता ते लई मोठा हे आहे, आम्हाला जे करतं तेवढा आम्ही करालो.
मग आता कशा पद्धतीने आपण सवारी निघणार आहेत, आपण काय नियोजन,
परंपरेच्या हिशोबाने.
आता आमची सवारी रविवारी 4 वाजता आपला दत्त चौक, पाणीवेस तालीम, लक्ष्मी मार्केट, पंचकट्टा, पंचकट्टे ते 1 नंबर शाळा, मक्का मस्जिद, बिजापूर बेस, बारेमाम चौक, समाचार चौक, कोंतम चौक आणि माणिक चौक, माणिक चौक ते खाटीक मशीद, खाटीक मशीद से दत्त चौक समारोप.
काय काय उपक्रम घेण्यात आला आपल्या संघटनेच्या वतीने या
वाटप,
खाऊ वाटप करण्यात आला. मग त्याची आता आज आम्ही हे ठेवलो रक्तदान शिबिर.
रक्तदान,
मग नंतर आता आमची मिरवणूक झाली की मंगळवारी आम्ही भाऊ असा एक लंगरयाम असा दावत ठेवणार आहे.
लंगरिया,
आपली जी सवारी असते सर, सोलापूर शहरामध्ये प्रसिद्ध आहे, तर आपल्या सवारीमध्ये सामील होण्यासाठी येणारे जे भक्त आहेत किंवा नागरिक आहेत त्यांना काय आवाहन कराल?
माझे सर्व मित्र कंपनी आहेत, यात आमचे माझे आधारस्तंभ आहेत सूर्यकांत पाटील साहेब, जे DYSP होते, ते नेहमी हरवर्षी माझ्या मिरवणुकीला घेतात. आणि प्रत्येक आपले FC फौजदार चौडीचे आपले वरिष्ठ पोलीस निरीक्षक असतील जे आता आहेत अरविंद माने साहेब, तिन्ही पण येतील. आणि माझे मनसेचे का मित्र आहेत ते पण येतील, मराठा समाजाचे माझे मित्र आहेत ते पण येतील. मी सगळे ज्या धर्म मी बघणार माणूस नाही आहे, सगळ्याला घेऊन हा मिरवणूक आम्ही साजरा करतो प्रत्येक समाजाला.
तर शेवटचा प्रश्न आहे की जी ही पुन्हा तो प्रश्न विचारतोय की काही लोक आक्षेप घेतात की बाबा हा सण दुःखाचाच आहे, शेवट काय उत्तर द्याल त्यांना?
हे त्यांच्या प्रश्न आहे.
ते त्यांचा प्रश्न आहे, आमचा प्रश्न आहे.